नमस्कार मित्रांनो, समोरील जे खोंड पाहत आहे दाताला दोन दोन दात आहेत. सर्व शेती कामाला चालू आहेत. मारायची कामाची संपूर्ण तुम्हाला खात्री व गॅरंटी दिली जाईल. बश्या उट्या झुल्या गोऱ्या सगळी गॅरंटी दिली जाईल मित्रांनो. पाहताय दोन दोन दात, एक शिक्का बैल जोड विक्री आहे. कामाची व मारायची सगळी खात्री दिली जाईल मित्रांनो. गाव, तालुका, जिल्हा बीड. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. बैल लक्षात येते तुम्हाला, हाताला पायाला तळा खुराला बैल कसे आहेत कसे नाही, आणि नंतरच कॉन्टॅक्ट करा. यांची किंमत जी आहे आपण फोनवरती बोलूया. ज्यांना कोणाला खरेदी करायची असते खरंच ते फोन करू शकतात. ज्यांना टाईमपास करायचा आहे ते कमेंट करू शकतात. ज्यांना खरेच खरेदी करायचं आहे त्यांनी फोन करून किंमत विचारू शकता, काही अडचण नाही. किंवा व्हॉट्सअपवरती डायरेक्ट लिंक शेअर करून सेंड करून देखील किंमत विचारू शकता. फोन जर नाही तुमचा रिसीव्ह करण्यात आला तर डायरेक्ट व्हॉट्सअपला टाका, कारण की रनिंगमध्ये असल्यावर एखाद्या वेळेस फोन उचलण्यात येत नाही. व्हॉट्सअपला टाकलं तर नक्कीच रिप्लाय देतो मी व्हॉट्सअपचं, काही अडचण नाही. धन्यवाद मित्रांनो. पहा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण बैल लक्षात येते तुमच्या.